हाय फ्रेंड, सर्वांचं स्वागत आहे माझ्या Chatkdar Mejwani चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत Alambi chi recipe. सध्या कोकणामध्ये सीझन चालू आहे आळंबीचा. जेव्हा ऊन पाऊस असतो त्या टायमाला 1 ते 2 दिवसासाठी हा सीझन असतो, त्याच्यामध्ये Alambi मिळतात. आपले देशी मशरूम आहेत आणि ही भाजी अतिशय सुंदर आणि एकदम मटणापेक्षा भारी होते. आणि ही रेसिपी खास माझ्या बहिणीने माझ्यासाठी बनवून पाठवलेली आहे. तर चला मग बघूया Alambi chi recipe.
लसूण नको दाखवू. नंतर त्याच्यात जाऊ दे.